CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय वृत्तवाहिनी. सामान्य जनतेचा आवाज, राजकीय, सामाजिक, शेतीविषयक व इतर बातम्या देणारे महाराष्ट्रातील प्रमुख न्यूज चॅनल कडून सर्व दर्शकांना भारतीय स्वतंत्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पारशिवनी येथे हर घर तिरंगा, घर घर तिरंगा ध्वज रॅली उत्साहात. पारशिवनीत 14 ऑगस्ट रोजी भारताचा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची संकल्पना, देशातील वीर पुरुष यांच्या सन्मानार्थ हर घर तिरंगा या राष्ट्रीय अभिमानाची सुरुवात करण्यात आली आहे. या कार्यक्रमाचं औचित्य साधून पारशिवनी नगर पंचायत परिसरातून रॅलीचा शुभारंभ करण्यात आला. या रॅलीत शासकीय, निमशासकीय संस्था, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रत्येकांनी आपल्या हातात राष्ट्रीय ध्वज हातात घेऊन शहराच्या विविध मार्गाने रॅली काढण्यात आली. ही रॅली भ्रमण करीत शिवाजी चौक येथे पोहोचली. या प्रसंगी तहसीलदार सुरेश वाघचौरे, बीडीओ सुभाष जाधव, पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात, सीईओ नितीन लुंगेसह शहरातील विविध पक्षांचे पदाधिकारी, अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. तसेच याच ठिकाणी रॅलीचं समापन करण्यात आले. या रॅली दरम्यान जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी पोलीस निरीक्षक राजेश कुमार थोरात यांच्या मार्गदर्शनात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यात शिवाजी भदाणे, रामराव पवार, गोपनीय विभागाचे पृथ्वी चव्हाण, मुदस्सर जमाल, पोलीस मित्र अक्षय बुटलेसह पोलीस विभागाने योग्य भूमिका बजावली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नगरपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले. CT India News साठी तालुका प्रतिनिधी रामू काकडे, पारशिवनी.